आपल्या सर्वांचे लाडके आदरणीय आमदार साहेब, त्याचबरोबर या माध्यमिक पतसंस्थेचे चेअरमन माळी सर, त्याचबरोबर आता सरांनी उल्लेख केला आमदार साहेबांची सावली बनून असणारे आमचे गाडगे सर, लांडगे सर, त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये सोलापूरमध्ये जे काही कार्यकर्ते आहेत ते आमदार साहेबांचे व्यासपीठावर असणारे आदरणीय कार्यकर्ते, त्या सेवापूर्ती कार्यक्रम या कॉलेज संस्थेनं ठेवला त्याबद्दल तर शतशः आभारी आहेच आहे. परंतु आपल्यासारख्या शेतकरी कुटुंबातील सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला या शिक्षण क्षेत्रामध्ये सेवा करण्याची संधी मिळाली आणि त्याच्यामुळं मी स्वतःला भाग्यवान समजतो. त्याचबरोबर या शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना सावंत सरांसारखी देव माणसं भेटली आणि त्याचबरोबर त्यांचे सहकारी भेटले आणि त्यामुळं त्या शिक्षण क्षेत्रामध्ये त्या पंचवीस वर्षाचा कालावधी कधी निघून गेला हेच समजलं नाही. आणि त्याच्यामुळं आपण बघतो की इतर महसूल असेल, त्यानंतर तुमचं गृह खातं असेल, इतर ग्रामीण भागातील संस्था असतील, सहकारी संस्था असतील, परंतु या शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणं म्हणजे भाग्यवान मला तर वाटतं. कारण का तर प्रत्येक वर्षी नवनवीन विद्यार्थी येत असतात, त्यांच्याशी हितगुज करण्याची संधी आपल्याला मिळत असते. आणि आपण बघतो की ह्या ग्रामीण भागामध्ये जर काम करणं म्हणजे समाजाच्या तळागाळाशी असणारा जो घटक आहे त्यांच्याशी आपल्याला संपर्क येतो. याचाच अर्थ आपण मोठी माणसं असं नाही, परंतु आपण पण त्यातूनच आलेलो आहे आणि त्या लोकांच्या काय अडचणी आहेत, त्या लोकांना आपण कशी मदत करता आली पाहिजे हे आपल्याला त्यातून समजतं. आणि सावंत सरांसारखे जर हे जर खंदे समर्थक आपल्या पाठीशी असल्यानंतर त्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणं हे अगदी सोपं होऊन गेलेलं आहे. आणि तेच मला वाटतं त्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम केलं हे जीवनाचं सार्थक झालं असं मला वाटतंय. इथून पुढे काय असेल ते असेल, परंतु सेवा करण्याची संधी मिळाली. सावंत सरांसारखे लोक आपल्या जीवनामध्ये मिळाले आणि हेच भाग्य समजतो. आणि मला संयोजकांनी, आमदार साहेबांनी दोन मिनिटं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल या सर्वांचा मी आभारी आहे. धन्यवाद. माझा सत्कार समारंभ आयोजित मलाही बोलवलं त्याच्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. धन्यवाद.